नांदणी सुपरफास्ट न्यूज घटनात तुमची बातमी मी आमची गणेशोत्सवाच्या तयारीला बेग पण यंदा महागाईचा फटका गणेश उत्सव काही आठवड्यांवर येऊन ठेपलाय काही मूर्तिकारांच्या कार्यशाळेत सध्या रणरणती लगभग सुरेल परंपरेचं गजर भक्तिभावाने रंगलेली कार्यशाळा मात्र यंदा मूर्तिकारांसमोर आर्थिक आव्हान मोठं आहे साताऱ्यातील खटाव तालुक्यातील रेवली गावात असलेही अष्टविनायक आठ ही कार्यशाळा प्रसिद्ध मूर्तिकार चंद्रकांत साळुंके यांचं नाव घेतलं जातं अनेक वर्षांपासून त्या आपल्या कला कुस्तीनं गणरायाच्या विविध मूर्ती साकारत आहेत यंदा कच्चा माल रंग दरात मोठी वाढ त्यामुळे मूर्तीचे दर चाळीस टक्क्यांनी व्हावे लागले पण विष्करात तडजोड नाही यंदा मूर्तीचं प्रमाण काहीस कमी आहे मात्र जे काही घडवलं जात आहे ते डोळ्यांचं पारणं फेडणार आहे विविध आकार बैठकी मुद्दांमध्ये गणपती सजत आहेत काही मूर्तिकार पारंपरिक काही आधुनिकतेची झलक घेऊन आलेल्या म्हणूनच मागायचा फटका असला तरी श्रद्धेच्या आणि भक्तीच्या रंगात रंगलेल्या या मूर्तींनी पुन्हा एकदा गणेश उत्सव सजणार आहे आणि या सजावटीत रेवडीच्या अष्टविनायक आर्टचं योगदान लक्षणीय असणार आहे विनायक आर्ट रेवली साळुंकी बंधू चंद्रकांत साळुंकी मूर्तीकार मी स्वतः मूर्ती बनवतो आज या ठिकाणी पी ओ पीला बंदी असल्यामुळे ह्यावर्षी शासनाच्या धोरणानं ओ पी, पी बंदी असल्यामुळे ले थोडंसं लेट परवानगी मिळाल्यामुळं ले ओ पीच्या मूर्ती बनवायला वेळ लागला तरीसुद्धा ग्राहकांच्या आग्रहास्त काही गणेश मूर्ती बनवण्यास भाग पाडला असून मंडळांनी तरी माझ्याकडे एक फुटापासून ते अकरा फुटापर्यंत गणेश मूर्ती बनल्या जातात त्यामध्ये विविध प्रकारच्या सजावट केली जाते धोतर शॉल फेटा पगडी आणि ज्वेलरी डायमंड वर्क डायमंड वर्क आणि धोतर शॉल स्पेशलिस्ट कारखाना माझा असल्यामुळे अनेक ठिकाणून ग्राहक येतात सोलापूर बेळगाव हुबळी कोल्हापूर सातारा जिल्ह्यात संपूर्ण पुणे मुंबई आणि या इतर ठिकाणीसुद्धा माझ्या एक्सपोर्ट होतात मू मु, मूर्ती बऱ्याच ठिकाणी मूर्ती जातात पण ह्या वर्षी लेट शासनाची परवा परमिशन मिळाल्यामुळं काही ग्राहकांच्यापर्यंत मला पोचता येऊ शकलं नाही त्याबद्दल मी ज्या माझ्या ग्राहकांची दिलगरी व्यक्त करतो कच्च्या लेट परवानगी मिळाल्यामुळं कच्च्या मालाच्या किमती चाळीस टक्क्यानं वाढ झाल्यामुळं ह्या गणेश भक्तांना थोडंसं चाळीस टक्के वाढ झाल्यामुळं गणेशभक्तांच्या खिशानला थोडीशी जळ लागणार आहे कच्चा माल वाढला आहे रंगाच रंग वाढलेले आहेत वेळेत कामगार मिळत नाहीत कामगारांची मजूर वाढलेली आहे सगळीकडे ए अचानक चालू सगळ्या सगळ्या रंगापासून ते कामगारापर्यंत वाढल्यामुळं चाळीस टक्के ह्या वर्षी मूर्तीमध्ये वाढ झालेली आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची